And good evening. तर आता
गुडिंग.
तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर बघा, आम्ही आता चाललोत.
हिंदी गाणे.
कुठं चाललो?
लसूण खुरपायला.
हा, तर आता मी पण लसूण खुरपू लागणार आहे ह्यांना. कसं पाणी द्या तांब्यावर. ए, काय मोबाईल मोबाईल मोबाईल.
हिंदी गाणं लावायचं ते आता खुरपाय जायचं.
तुला बी आवडत का हिंदी गाणं? लोक मला कमेंट करायले, तुला अक्कल आहे का?
का?
मला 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 अक्कल आहे का तुला? जरा नीट बोल. मी तुला आरे तुरा करून बोलते, त्यामुळे त्यांना काय वेगळं वाटत.
अहो, बहिणीचं काय नंदाचं नातं आहे म्हणून सांगा, भाऊजाईचं नातं आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे का, ती लहान आहे माझ्यापेक्षा, एवढं ध्यानात ठेवा.
आणि मी बारके हो.
मग त्याला मी आरं तुरं बोलू शकते. ती 25ची आहे, मी 28ची आहे. मग कोण मोठं आहे तर तुम्ही सांगा ना. मग मी आरं तुरं बोलणार, तुम्हाला का वाईट वाटायला लागले?
नाही नाही, मला वाईट मी बोलली का तुम्हाला काय?
ती पब्लिक बोलायली ना मला, तुला अक्कल आहे का, जरा नीट बोलते.
पब्लिकला माझी माया आहे म्हणून बोलतोय.
<laughs> असं आहे का? बघा, कसं असतंय, जिथं नाते जवळचे असतात ना तिथं आपण आरे तुरे बोलू शकतो.
ही जोर कशी हसायला लागली बघा आमची.
जी परक्या नातेचं काय. कुठं चालले ते?
चटणी बनवा. भाऊजी खाया का आणताय?
आवा.
बिर्याणी बनवायची आहे मला.
बिर्याणी येते का बनवा?
नाही बनवा.
बनवू का मी?
येते का?
बनवायची का? हो, फक्त सामान आणावं लागेल सगळं.
येते का?
सांगा.
काय राहिलं?
हां, मी सांगते ना काय काय, पण बनवायची तयारी असली तर मग बनवू लागते, मी बनवून देते दम बिर्याणी.
त्याला कांदा लिंबू लागत असेल.
कांदा, लिंबू, हिरवी मिरची, पुदिना सगळंच आणावं लागेल ना. चिकन आणावं लागेल, बिर्याणीचे तांदूळ आणावं लागते.
पुदिन्याला काय करायचंय?
हां, पुदिना मग बिर्याणीचा स्वाद त्याच्यामुळेच व्यवस्थित होत आहे ना.
पुदिना नको. दुसरं काय घातलं तर चालतं.
पुदिनाची काय नफरत आहे का?
मला नाही खावत.
होय, पुदिना आवडत नाही, पण पुदिनाचा स्वाद असल्याशिवाय बिर्याणीचा स्वाद कसा वाटेल?
अहो लय छान होत. नुसते का उकाळत्या मग करणार टाकत.
कुठं बी जा, बिर्याणीमध्ये पुदिना हा शक्यतो मिक्स असतेच. बिना पुदिन्याची बिर्याणीच नाही. तो इम्पॉर्टंट पदार्थ आहे बिर्याणीसाठी. I understand
Understand.
Butter understand.
and better तिला आली And better understand.
Butter understand.
ही ती प्रॉपर इंग्लिश.
जरा जरा येतो वायस वायस.
हा.
काय काय?
जरा जरा वायस वायस येतो.
बटर काय?
बटर अंडरस्टँड.
बघा या, जसं काय शिकल्याच नाही अशी नाटकं करायला लागले तुम्ही.
नाही हो, खरंच हो, मी लय अडाणी बाई आहे, मला येड्यात काढते ती म्हणून.
कुठले अँगल दिसतीयस
आणि होय, मी शिकलेली दिसायला लागली
मग
मग.
किती?
मी काय पार्लर जे सांगताय शिकलेलं आहे का नाही?
बाई, अवघड आहे.
आमची थोबडं बघावी ते आणि त्यांची थोबडं बघावी ते, कोणात किती फरक आहे.
अगं बायांनो, मी शिकले नाही, आठवी शिकलेली मी. खरं ओरिजिनल आठवी शिकले मी.
आणि बाकीचं कधी शिकला?
ते मला मनाने शिकले मी, सगळं हुशार झाले मनाने.
नाही नाही, हुशार आहे अहो तुम्ही.
पण माझं मी आठवी शिकले इमानदारीनं, तुमच्यासारखीच आहे मी बी.
चला ए गावठी पूनम, गावठी पूनम, लसूण लसूण खुरपायला आपल्याला.
पण ते रेवानं काय शिकले वाटते मी, काय काय असं वाटते की मी शिकले आणि काय शिकले असं चांगलं?
चला.
अंडरस्टँड, बटर अंडरस्टँड.
बटर अंडरस्टँड हिची भाषा. ही नाटक करते, हिला सगळं येतं, हिला इंग्लिश जमतंय, एवढे भारी भारी व्हिडिओ बनवते, ब्लॉग बनवते.
नाही हाय या, मला इंग्लिश बोलायला येत असतं म्हणजे मी सगळ्याला इंग्रजीचा चॅनल काढला असता, इंग्रजीत माहिती दिली असती सगळे असते.
कालच काय म्हणली की माय रात्री, हा इंग्लिश वाचली माझ्या फोनमधली, नाही स्पेलिंग चुकली असं काहीतरी म्हणलीस बाई. मग नंतर मी म्हणलं तुला येते का, तर हा मग माझी सातवी, तुम्हाला एवढी भारी इंग्लिश येत नाही, एवढी मला येते असं म्हणलं कोण रात्री.
येते मला बघायला येते की इंग्लिश आकडं मला कळतं, ते ABCD सगळं कळतं.
होय. आणि जरा शर्ट घालत जावा रानात जाताना.
काय करायचं, आमच्याकडे गारठं सुटलंय.
गारट नाही, स्वेटर अडकवायचं, अंग कसं काळं मग त्याच्यामुळेच होतंय ना, काळजी घेत नाही म्हणून.
रोज तर रानातच खपायचं आहे आणि का त्याला रोज अंगारा आणि भांगारा बघत बसायचंय.
मग <laughs> अंगाला भांगाला फेमस झालीस की एवढं मोठं आता.
का फेमस झाली तर माझं फेमस झाली म्हणून कोण म्हणतंय का बाई आता तुला फेमस झाली, मी काम करते, तू बस आपली फेमस कर.
अगं मी कुठपर्यंत गेले तेवढे लोक तुला ओळखते, जिथपर्यंत मी गेले. गावठी पूनम म्हणलं की कोण बी ओळखते, मग साधी ओळख निर्माण केली का मग स्वतःच्या जीवाला चांगलं राहायला काय प्रॉब्लेम.
ओळखत असतील त्यांच्या मोबाईलात बघते ती म्हणून.
ते मग प्रसिद्ध झालीस ना, मग तू चांगलं राहू शकतेस, असं काही नाही. हेच वय आहे चांगलं राह.
आता अजून काय चांगलं राहायचं? साडी घालती चापून चुपून, मॅचिंगचा ब्लाऊज घालती, पहिल्यापेक्षा चांगली राहते मी. एक जम्पर आणि एक साडी पहिली घालत होती.
तू काय म्हणली आता अंगाला आणि भागाला काय बघायचे,
मग हे केसन हे आसन काय करायचंय म्हणते मी.
हे हात खराब झालेत, ह्या शरीराची काळजी करायची असं म्हणते मी, बाकी काय नाही.
किती आळूस मुलका जा रानातलं काम करून थकल्यानंतर कुठल्या स्त्रीला वाटल आपल्या शरीरासाठी काहीतरी करावा, आपण आता लाली पावडर लावावी, इच्छाच होत नाही कामाला कटाळ्यानंतर ना.
लाली पावडर, लाली पावडर, लालीची आणि काजळ सोबत लय नफरत आहे ह्यांना. ते साधी राह.
लाली लावते मी आता, आता थोडी थोडी लावते फिकट, कुणाला कळू नये असं.
होय. रील बनवताना तेवढंच का हिरवी पण.
नाही कुठं बाहेर चालली कार्यक्रमाला मोठ्या तर
अगं बाई, पण आता जमाना लय पुढे गेलाय, लावली तरी कंटिन्यू लेडीज त्या वापरते आता, कोणी बी गरीब श्रीमंत सगळेच वापरायलेत आता, त्याच्यामध्ये काय नाही.
वापरू दे गे. तर ते सामान आणायचे ऐकत नाही व नवरा म्हणतो तुझ्या मेकअपवर व्हायचं का महाग मग.
असं म्हणते तुम्ही.
इकडं दुसरं पैशाचं खाय येईल लेकरा बाळासनी म्हणतात त्या पैशाचं,
हां, सिरियस असं म्हणते तर.
सिरियस म्हणतात.
हां <laughs> अवघड आहे मग तर आता, असं होऊ शकत नाही. एवढे मोठे सेलिब्रिटी झालीस, एवढे मोठे टॅलेंट आहे तुला, मेकअपसाठी असं बोलू शकत.
हो नाही, मला मी माझ्या थोबड्याला पाऊंड्सची पावडर सकट लावत नाही.
हम्म.
का बरं?
ते फेरेन लवली ते फेस वासून असं बघते कोणी येते का नाही अशी मोठी मोठी लोक.
हं.
ते बॅगेतनं काढते ती, ती घेऊन तोंड धुया जाते ती. येऊन शाना पुन्हा अशी अशी लावते ती.
हो हो हो. हो.
अशी पुन्हा गो करते ती. पुन्हा ते पेन्सिल असते ह्या हे असतं का वर, ह्याच्यावर ना अशी काजावी लावते ती.
<laughs> हां. हां. हो, ते आयलायनर म्हणते त्याला.
तसलं वर ना काजावी लावते ती.
हा, आयलायनर आहे ते हो.
मी बघते नुसते टाका टाका मग त्यांच्याकडे, आपल्याला काय माहित नाही.
हं. ते आयलायनर, काजळ, पुन्हा आयब्रो पेन्सिल असते, लिपस्टिक असते, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत.
होय. पुन्हा हिथलं लावते ते असं असं मेकअप मधलं हिथलं लावते त्या, हिथं दोन असं वाढते त्या पट्ट त्याचंच आणि असं बलर करून घेते त्या हे.
शायनिंग. हं. बलर बलर नसते होत ते, असं चांगलं दिसण्यासाठी करतात.
ग्लो करते ते, ग्लो चेहऱ्यावर.
हो, ग्लो ग्लो, हा तेच तेव्हा आता हे इंग्लिश नाही का?
हा.
ग्लो म्हणजे काय?
ती वापरात वापरते त्या बाया शब्द तेच ऐकून ऐकून येते मला. ग्लो येतो चेहऱ्यावर, हे असलं वापरा, ह्यानं चेहऱ्यावर ग्लो येतोय, हे पेसवा चांगला आहे, ह्यानं डबरी मुसते ती, त्यानं चेहऱ्यावरचं डाग जात.
हम्म. हम्म.
सांगते ती की मस्त आहे बिस्ताना फलाना, पर कुणी आणायचं आणि कुणी वापरायचं त्याला, है ना?
हो ना, हो ना. बरोबर आहे हो.
तुम्ही वापरत जावा, तुमच्या बी तोंडावर जरा डाग आल्या जाईल.
मी काय बी वापरलं तरी जात नाही, उलट माझा चेहरा डबल टिबल खराब होईल. हाय ती नॅचरल बरे. मी तरी काय ती क्रीम पावडरची सवय लागली ना, आता बाहेर कुठं पण काम करायचं म्हणल्यावर थोडं फ्रेश होऊन चांगलं जावंच लागते. रानात आपलं जमतंय कसं बी राहिलं तरी बाहेर.
आम्हाला कोणीच येत नाही.
हम्म.
आलं तर फॅन्स लोक येते, काय रानात काम करते चालायचं असं.
पण तसं काय नाही ते.
उलट लोक नाव असतं ती म्हणते ह्यांचं काय देखावा नाही, मेकअप नाही म्हणते ती.
हम्म.
ही आपली साधी भाधी आहे, जशी धावती तशीच आहे ती.
साधी राह, हो हो हो. आणि पण आणि साधं राहून पण
आणि आम्ही तसंच असतो या. कोण यायचंय म्हणून नवं लुगडं घालून बसायचं, पावडर लावून लावून बसायचं नाही आमचं. काढायचा फोटो आता फॅनला काढायचा आहे, उभा राहा असं, काढा फोटो, बरोबर आहे का?
खरंय, लाखात एक गोष्टी.
हाय आपलं नॅचरलचं कुठं जातंय वे.
हम्म हम्म
देवानं जे सौंदर्य दिलंय त्यात समाधान राहावं. उगाच वरचा वरचा देखावा करून ते धुतलं थोबाड का पुन्हा कळतंयच की नाही.
हम्म.
कुणाला जरी माहित नसेल तर आपल्या आरशाला माहित आहे का ना आपण काय चीज आहे.
हो, बरोबर आहे.
हा?
आणि पावडर आणि ती किती वेळ 10-15 मिनिटं राहते, पण हाय तसं दिसतंय की.
मग आरशात बघतो बघूनच आपण लावतो, ते आरशाला माहित आहे ना मेकअप केलं या.
बघा किती उच्च विचार आहेत. म्हणती मला काही येत नाही, माझं लय शिक्षण झालंय आणि मी माझ्यापेक्षा लहान आहे वयाने ती.
अहो असं तुमच्यासारख्या माणसात वावरून वावरून जरा शिकली आहे व, असलं जनरल नॉलेज आहे मला, पण ते शाळेचं नॉलेज नाही.
होय. आता तुझं लग्न पण लहान वयात झालं ना.
मग आता काय करायचं, झालं केलं आईबानं माझं चांगलं झालं, सोनं झालं.
वडील चांगले आहेत पण वडील म्हणजे असं वयस्कर नाहीत असं म्हणायले, मग त्या व्हिडिओमध्ये बघितलं ना मी.
चांगले आहेत की बरं. हा हा आहे तर वडील चांगले.
असे तरुण आहेत. हम्म. बहिणी?
बहीण नाही मला.
एकटीच आहे?
हं. भाऊ एक आणि बहीण मी एक, बहिणी भावंड दोघंच आहे आम्ही.
बरं. वा वा वा, चांगली आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
आमचं छोटं कुटुंब सुखी कुटुंब होतं.
हां.
त्यात जरासं थोडंफार होते अडचणी, असं तिकडं आल्यानंतर सगळ्या अडचणी दूर झाल्या.
हं,
नवऱ्यानं सोन्याचं दिस दावलं, घरात सोन्याचा दिस घास आहे खायला, आता काय कमी नाही.
हं. हो ना, हो ना. हो.
पहिलं थोडा दिवस काढला हालात ना,
हं, चांगलं झालं आता, लय भारी झालं.
झालं चांगलं. नाही, उगाच चांगलं असून अजून लय मोठी अपेक्षा करणं बरोबर नाही.
नाही, बरोबर आहे.
हाय यात समाधानी राहिलं तर देव पुन्हा देतो आपल्याला. नाही तर किती बी द्या, ह्याला ही समाधानी नाही, मग देव म्हणतो ह्याला देऊन तर काय उपयोग आहे?
हो ना, हो ना. नाही नाही, अहो किती सुधारणा झाली, शून्यातून एवढं केलं म्हणजे काय जोग.
आहे की नाही? राहायला घर झालं, फिरायला गाडी झाली, जमीन डेव्हलप झाली, विहीर झाली, स्वतःचं पाणी झालं.
हम्म. हम्म. हम्म.
लोकांच्या दारात जायला लागायचं पाण्याला.
गाड्या न घोड्या झाल्या.
तुम्ही आलता तेव्हा आम्ही लोकांच्यात जात होतो पाण्याला, इकडं तिरकं तिरकं.
हो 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 हो.
लोकांच्यात पाणी आणायला लागायचं आम्हाला.
आता हिरकच भरले.
वैरण नव्हती घरची.
हो.
टनानं ऊस आम्ही घेत होतो.
हम्म हम्म हम्म.
काय नव्हतं घरचं आम्हाला.
नाही, लय भारी झालंय बरं का. मी तर लय नवाजते की अहो लय चांगलं झालंय. मी आता 3 वर्षानंतर आले.
झालंय चांगलं, पण त्याच्या पाठीमागं आम्ही कष्ट बी मेहनत सोडली नाही हो.
हो ना, हो ना.
अशी मेहनत करत राहिलो, आपलं दिवस बदलायचं म्हणल्यानंतर कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही.
हो, तुम्ही केलं म्हणून झालं.
लाजून चालत नाही कोणतं बी कष्ट करायला, लाजून चालत नाही बघा. आपण सेलिब्रिटी आहे, कसं करायचं आणि कसं नाही असं नाही.
लाज.
आम्ही आम्ही शेजा पाजाराच्या आता खळी बिळी असली त्यांच्यात बी करू लागायचं जायचं, त्यांना आपल्यात मग आपल्यात येते ती.
हं.
असं करावं लागतंय व.
हो हो. हो ना, सावडी आवड.
माझ्या तुझ्यात केलं तर येते ती आपल्यात.
बरोबर आहे की.
लय आटी टीट काय आटी टीट आणि फिटी टीट करायचं आपण, बरं एवढं पडलो मोठं.
अहं, अहं.
किती बी आपण फॉलोअर्स वाढली, आपली फॅन्स कमवली तरी समजा जाग्यालाच राहायचंय, बरोबर आहे का नाही? ती माणुसकी संग यायची आपल्या.
हो ना. हो हो हो.
आपलं नाव पाठीमागं काढलं, समोर कोण पण गोड बोलतंय व पाठीमागं गोड बोलण्याला महत्व आहे.
बरोबर आहे.
आणि सगळी पाठीमागं गोड बोलते ती ह्याच्या त्याच्या कानावर आम्हाला कळतंय.
हम्म.
बाजार एवढंच कमवलं आम्ही. आणि हे कमवलं ही आपल्या गरजू आहे तर तेवढ्या गरजा पूर्ण केल्या.
हो हो.
काय आपल्याला बंगले बांधून बंगल्यात राहायचं, पत्र्याच्यात राहायचं.
हो हो, बरोबर आहे.
पण आपलं गरजेसाठी केलं बघा पत्र्याचं. बरेच जण म्हणते ते जरा थांबायचं आणि बंगला बांधायचा.
पत्र्याचं.
का बंगल्यात तर राहायचंय? बंगल्यात जर राहिलं तर वरच जायचं या, पत्र्यात जर राहिलं तर वरच जायचं आहे.
पण लोक का तसं बोलतात माहिती का? एक गोष्ट सांगते मी. केलं ती बी देखवत नाही त्यांना, पुढची अपेक्षा दाखवायचा प्रयत्न करतात. एवढं घर बांधणं म्हणजे काय जोक गोष्ट आहे का काय?
ज्याचे त्याचा विचार असते, तर आपण कुणाला वाईट वाकडं बोलायचं नसतंय.
हम्म. मग बंगलाच बांधावा असं काही नाही ना. तुम्ही आहे हे घर खूप छान केलंय.
बरं चला आता उठूया का? मी उठते, मला लसूण खुरपते, तुम्ही आराम करा. जेवण देवा तुम्हाला, जेवा का?
आता एकटीच जेवत बसू का?
जेवा की एकटं काय आपलंच घर आहे का परक्या बिरक्याच आहे घर?
तुम्ही जा लसूण खुरपण.
काय तुम्ही हाताने घेऊन खावा. टोपल्यात भाकर हाय, शेपूची भाजी हाय, भाऊजनं केली या, ते जावं ना माझ्या तुमच्या भाऊजनं.
जेव म्हणले होती मला पूजा, पण ती तोंडातलं कसं ग बाई खायलाच येईना झालंय मला. लई टेन्शन पडलंय मला त्या दुखाचं.
तिने सांगितलं ते खाया दे म्हणून, त्यासनी भाजी मी केली आहे. सकाळी बी खाल्ली नाही म्हणली भरपूर.
काय शेपाची भाजी होय?
हे तुम्हाला आवडत नाही भाजी पाला?
आवडती की मला शेपाची ती तसल्या भाज्यात मी खाल्लं नाही मी ह्याच्यामुळं. काय सकाळी मी अर्धीच भाकर खाल्ली पीठ खाऊन. ठीक आहे, जा तू, जा खुरपायला.
चला.
मी आलीच माग माग.
नका खुरपाई, बस आपलं निवांत झोप काढायचं.